महिला अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वोच्च आदर. कायद्याच्या अंमलबजावणीत हस्तक्षेप करण्याचा हेतू नव्हता, तर त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी याची काळजी घेत होतो. महिला IPS सोबतच्या वादावर अजित पवारांची स्पष्टोक्ती.
आई शपथ, एवढ्या शिव्या येतात ना, पण मी देऊ शकत नाही. काय ना, लय सभ्य पोरगा आहे आपण. दादा, मला एक गोष्ट सांगा, त्या रेकॉर्डिंगमध्ये तर तुम्ही असं म्हणताय, तेरे को इतना ये चढ़ गया है क्या, डेरिंग हो गया है क्या, मैं आदेश दे रहा है, समझता नहीं है क्या, मेरे को पहचाना नहीं है क्या? आणि तुम्ही परत म्हणताय मला सर्वोच्च आदर आहे. आणि कुठं दंगल होत होती का तिथं? मॅडम काय दंगल नियंत्रण करायला गेल्या नव्हत्या, मुरुम उपसा करत होत्या अवैध, त्यांच्यावर कारवाई करायला गेल्या होत्या. एकटी डेअरिंगबाज महिला IPS अधिकारी या अवैध लोकांना भिडली आणि तुम्ही परत वरनं त्यांनाच दम देण्यासाठी कॉल केला आणि आता तुम्ही स्पष्टीकरण देताय की मला सर्वोच्च आदर आहे, मला कायद्यामध्ये हस्तक्षेप करायचा नव्हता. मग काय केलंय तुम्ही फोन करून? कायद्यातच हस्तक्षेप करायला केलाय, फक्त आता अंगलट आलंय म्हणून सारवासारव करायची. आणि दादा, तुम्हाला जर आदरच होता तर तो तुमचा भिकारचोट आमदार आहे, मागच्या दाराने आमदार झालेला, तो तर पत्र लिहिलंय डायरेक्ट की त्या मॅडमच्या कागदपत्रांची पुनर्पडताळणी व्हायला पाहिजे. अरे भिकारचोटा, तुझ्यासारखे मागच्या दाराने आमदार नाही झाले रे. त्या एक्झाम दिली आहे, UPSC मध्ये रँक आणलाय, ऑल इंडिया रँक असतो, कागदपत्राशिवाय परीक्षा देता येत नाही दलिंदर डोक्याच्या. दादा, शिकवा ना यांना जरा. तुम्ही जशी सारवासारव केली की नाही, याला समजत नाहीये का की बाबा आपण कोणाची चौकशी करण्यासाठी प्रयत्न करत आहे? अरे UPSC दिली आहे रे, UPSC या भारत देशातली सगळ्यात टफेस्ट एक्झाम, त्यानंतर त्या त्या पदावरती गेल्या. तुझ्यासारखं मागच्या दाराने वाचाळवीरासारखं बडबड करून लोकांना चुना लावून आमदार नाही झालेला. चौकशी तर तुझी व्हायला पाहिजे भिकारचोटा. आणि मुळातच या लोकांना आहे ना खरंच म्हणजे ह्यांच्या डोक्यामध्ये किडे, ह्यांच्या डोक्यामध्ये जनतेचं भलं काहीच नाहीये. आणि दादा जो पक्ष चालवताय तो तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे दादांचा पक्ष कसा आहे ते. म्होरक्याच असा आहे तर खालच्या लोकांचा काय विचार करायचा आहे. पण धन्यवाद दादा, तुम्ही सारवासारव केली आणि आम्हाला समजून सांगितलं की माझा कोणताही कायद्याचा हस्तक्षेप करण्याचा हेतू नव्हता. हेतू तर तोच होता, फक्त आता जनतेला तुम्हाला साव बनून दाखवावं लागेल ना. या जगातलं तुम्ही काय आहेत सगळ्यात मोठे, जनतेला 100% माहिती आहे.